भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ येत्या सात जून रोजी संप संपतो आहे. त्याशिवाय त्यांना नवीन मोदींच्या नवीन मंत्रिमंडळात केंद्रीय आरोग्यमंत्री बनवलं आहे. त्यामुळे आता भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष शोधावा लागतोय. नवा अध्यक्ष कोण? शोध सुरू झाला आहे. कोणाला करणार अध्यक्ष? म्हणजे चॉईस भरपूर आहे. पहिला पहिला नंबर आहे. पहिल्या नंबरवर सर्वात ज्यांच्या नावाची जास्त चर्चा आहे ते आहेत विनोद तावडे. विनोद तावडे हे महाराष्ट्राचे आहेत. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिले आहेत. इथून ते दिल्लीला गेले आणि दिल्लीत त्यांनी नाव कमावलं, मोदींच्या नजरेत आले आणि त्यांचं सोनं झालं. सध्या विनोद तावडे हे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, नॅशनल जनरल सेक्रेटरी, आणि पक्ष चालवण्यात त्यांची एक मोठी भूमिका आहे. पक्षाचा मोठा कोणताही निर्णय घेताना त्यांना सोबत घेतलं जाते. त्यामुळे रमेश तावडे यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा दिली जाईल अशी जोरदार चर्चा आहे. परंतु भाजपमध्ये एकच हिरा नाही आहे, अनेक हिरे आहेत. त्यात दुसरा म्हणजे अनेक नावं आहेत पुढे. ओबीसी मोर्चाचे प्रमुख लक्ष्मण लक्ष्मण हे तेलंगणाचे आहेत आणि आंध्रनंतर भाजपचं टार्गेट तेलंगणा आहे. त्यामुळे साऊथचा विचार केला तर लक्ष्मणचा विचार भाजप करा करतील. तिसरं नाव आहे सुनील बन्सल. सुनील बन्सल हे बंगाल, तेलंगणा, ओडिसा या राज्याचे इन्चार्ज आहेत आणि विशेष म्हणजे त्यांची पार्श्वभूमी आर एस एस आहे. आर एस एसमधून बन्सल आलेले आहेत. ही त्यांची ॲडेड क्वालिफिकेशन आहे. आणखी एक संघ प्रचारक आहे, त्याचं नाव आहे ओम माथुर. ओम माथुर हे गुजरातचे प्रभारी राहिलेले आहेत. म्हणजे भाजपकडे चॉईस भरपूर आहे आणि एकसे एक कर्तृत्ववान नेते आहेत. त्यामुळे हिरा निवडताना भाजपला प्रचंड मेहनत करावं लागणार आहे, प्रचंड डोकेदुखी आहे. याचं तर महिला राष्ट्रीय अध्यक्ष द्यायचा झाला तर स्मृती इराणी यांचा विचार केला जाईल. पण स्मृती इराणी नुकत्याच निवडणूक हरल्या आहेत. तर हरलेल्या महिलेला पुढं केलं तर तो वेगळा मेसेज जाईल. त्यामुळे भाजप यावेळी एक पु पुरुष देईल.
आणि असा नेता देईल की ज्याची पार्श्वभूमी आर एस एस असेल, म्हणजे आर एस एस ग्रुपमधला ज्याची पार्श्वभूमी आर एस एस आहे असा माणूस भाजप यावेळेला देईल. त्यात विनोद तावडे यांचं नाव सध्या पुढे आहे. विनोद तावडे यांची एक आणखी एक गुणवत्ता अशी की तावडे हे मराठा आहेत आणि येत्या विधानसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर हा फार महत्त्वाचा राहणार आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची पूर्ण विधानसभेची निवडणूक ही मराठा फॅक्टर भोवती फिरणार आहे, कारण तिकडे मराठा जरांगे पाटील आत्तापासून कामाला लागले. जरांगेशी सामना करायचा असेल, त्यांना हँडल करायचं असेल तर भाजपला मराठा हँड मस्ट झाला आहे. त्यामुळेच विनोद तावडे यांची बाजू भक्कम हो होते. आशा आहे की येत्या लवकरच विनोद तावडेंचं नाव जाहीर होईल. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. पण यात अडचण एकच आहे विनोद तावडेंच्या ह्याच्यात की विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस यांचं जमेल का, हा प्रॉब्लेम आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असताना रमेश तावडे आणि देवेंद्र यांचं अनेक गोष्टीवर खटकलं होतं. नंतर त्यांचं तिकीटही काप कापल्या गेलं तावडेंचं. त्यामुळे म्हणजे बाहेर बोलताना सर् सर्रास बोललं जातं की देवेंद्र आणि तावडे यांच्यातून विस्तव जात नाही, छत्तीसचा आकडा आहे. मग अशा गोष्ट पार्श्वभूमीवर तावडेंना जर महाराष्ट्रात पाठवलं तर त्यांना देवेंद्राचं किती सहकार्य मिळेल हाही प्रश्न आहे. तरीही प्रश्न आहे, कोण बनेगा राष्ट्रीय अध्यक्ष भाजप? तुम्हाला काय वाटते? कमेंट करा. नमस्कार.